जागतिक महिला दिनानिमित्त महिला व मुलींसाठी प्रशिक्षण कार्यक्रम ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन पाचोरा व श्री शेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त महिला व मुलींसाठी प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. देशात डिजिटल क्रांती झाली, घरोघरी डिजिटल शिक्षणाची सुरुवात झाली. डिजिटल शिक्षण देऊया भारताला, जगात महासत्ता बनवूया. डिजिटल शिक्षण ही काळाची गरज आहे. दिवसेंदिवस सायबर गुन्ह्यांमध्ये वाढ होत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सायबर गुन्हे समोर येत आहेत. याबाबत अजूनही महिलांमध्ये अनभिज्ञता आहे. सायबर गुन्ह्याच्या बाबतीत जनजागृती केली जात असली तरी अजूनही महिलांना याबाबत पुरेसे ज्ञान नाही. यासाठी संस्था सायबर लर्निंग कोर्सच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून Cyber Security Professional Basic Online Course हे प्रशिक्षण मोफत देत आहे. या कोर्सचा कालावधी 10 दिवसाचा असून रोज 1 ते 1.5 तासाचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणासाठी शैक्षणिक पात्रता सातवी पास ते पुढील असून वयोमर्यादा 14 वर्षापासून पुढील आहे. परीक्षेसाठी नोंदणी शुल्क हे 50 रुपये मात्र असं ठेवण्यात आलंय. कोर्सच्या प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, शैक्षणिक पुरावा, दोन पासपोर्ट फोटो लागणार आहेत. सहभागी प्रत्येक महिलेस प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. जागतिक महिला दिन 8 मार्च रोजी सायबर सिक्युरिटी कोर्सचं उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी विधी सेवा समिती व पाचोरा वकील संघ यांच्यामार्फत विधी सेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी प्राध्यापक सुनीता गुंजाळ मांडोळे, ललिता पाटील, डॉक्टर मुकेश मैनाव हे महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संस्थेचे अध्यक्ष दिलीप ओंकार वाघ, chairman Sanjay Omkar Wagh, vice chairman V T. Joshi, Rekha Salunke, सहाय्यक उपविभागीय अधिकारी पाचोरा, डॉक्टर सुजाता सावंत, पशुधन विकास अधिकारी पाचोरा, प्राचार्य डॉक्टर शिरीष डी पाटील, उपप्राचार्य डॉक्टर वासुदेव वाले, उपप्राचार्य डॉक्टर जे. व्ही. पाटील यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमासाठी महिला व मुलींनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असं आवाहन ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनचे चेअरमन गोकुळ सोनार व SSMS महाविद्यालयाचे समन्वयक प्राध्यापक सौ जयश्रीताई वाघ, कॉलेज प्राचार्य यांनी केलंय. प्रशिक्षण हे दोन ठिकाणी घेण्यात येणार आहे. दिनांक व वेळ: 8 मार्च 2025 पासून मंगळवारी रोजी 9 वाजता. स्थळ: ICT सभागृह, मुख्य इमारत, भडगाव रोड, पाचोरा. नेटवर्क अकॅडमी, प्रकाश टॉकीज बाजूला, JDCC बँकेच्या समोर, देशमुखवाडी, पाचोरा. Phone number 02596240222. SSMS College Computer Department, Bhadgaon Road, Pachora. Mobile number Sagar sir 9422094522 आणि प्राध्यापक अक्षय शेंडे सर 8788019266. प्रशिक्षणासाठी नोंदणी करणं आवश्यक आहे.
बोला.
करू सुरू.
नमस्कार. ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन पाचोरा आणि श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान वाणिज्य महाविद्यालय पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही 8 मार्चला एक सायबर क्राईम जो अलीकडे वाढलेला आहे, त्याच्यावरती एक महिलांसाठी, मुलींसाठी एक कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. ही कार्यशाळा पुढे 15 दिवस आम्ही कंटिन्यू करणार आहोत. यासाठी या ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनचे जे संचालक आहेत सोनारजी, ते आम्हाला मदत करणार आहेत आणि समाजामध्ये म्हणजे पाचोरा शहरातल्या गरजवंत मुलामुलींना, महिलांनासुद्धा आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण दिलेलं आहे. आमचा प्रयत्न असा आहे की लोकांमध्ये, कुटुंबांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये आणि मुलींमध्ये ही डिजिटल शिक्षण हे वाढलं पाहिजे. सायबर क्राईम जे फार मोठ्या प्रमाणामध्ये अलीकडे होत चाललेले आहे, त्यावरती उपाययोजना केली पाहिजे. यासाठी महाविद्यालयाने आणि या ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनने पुढाकार घेतलेला आहे. अत्यल्प दरामध्ये, म्हणजे याची अगदी नाममात्र 50 रुपये फी ठेवलेली आहे. 15 दिवस हा कार्यक्रम महाविद्यालयामध्ये होणार आहे आणि आमचा प्रयत्न असा आहे पुढे की याच्यावरती 3 किंवा 6 महिन्याचा एक सर्टिफिकेट कोर्स पण महाविद्यालयामध्ये सुरू करायचा आहे. आणि यासाठी ही सगळी टीम, म्हणजे आमचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, आमचे दोन्ही उपप्राचार्य, हे सर्व यासाठी प्रयत्न करत आहेत. माझी पत्रकार बांधवांना पण विनंती आहे की आपण जास्तीत जास्त पाचोरा शहरामध्ये महाविद्यालयांमध्ये, हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना यासाठी आपण जागृत करा आणि या अभियानामध्ये आपण त्यांना म्हणजे समावेश करा, अशी मी या निमित्ताने आपणा सर्वांना विनंती करतो.
नमस्कार. ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन व SSMM college Pachora यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण जागतिक महिला दिनानिमित्त सायबर सिक्युरिटी हा जो कोर्स महिलांसाठी व मुलींसाठी कंडक्ट करतो आहे, त्यानिमित्ताने 8 मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त आपण इनॉग्रेशनचा कार्यक्रम महाविद्यालयात ठेवलेला आहे. या दिवशी काही विधी सेवा समितीचे सदस्य कायदाविषयक मार्गदर्शन या संदर्भात महिलांना करणार आहे. त्यानंतर आता जर आपण परिस्थिती बघितली की डिजिटल इंडिया डिजिटल इंडिया, जगात भारताची जी महासत्ताच्या दिशेने जे आपण वाटचाल करतो आहे, तर डिजिटल प्लॅटफॉर्म हा खूप महत्त्वाचा आहे. आपण जर जनरली बघितलं तर किशोरवयीन मुलींपासून, महिलांपासून जे सोशल मीडियाचे माध्यम आहे किंवा जे आता नवीन टेक्नॉलॉजी हा आपल्याला माहिती आहे की AI सिस्टीमद्वारे आपला फेसचं चेंज करून त्या वेगवेगळ्या आपल्याला सायबरमार्फत ते गुन्हेगार आपल्याला बघायला मिळतात. प्रत्येक दिवसाला आपल्याला माहिती मिळते की AI सिस्टीममार्फत किंवा आपण जे काही बँकिंग फ्रॉड होत आहेत किंवा अदर जे काही अकाउंट हॅक होतात, डाटा हॅक होतो, तर ते कशा पद्धतीने आपण हे टाळू शकतो, जेणेकरून हा जो सायबर क्राईम किंवा सायबर गुन्हा या पद्धतीने दिवसेंदिवस वाढत चालला आहे, त्याच्यावर कुठेतरी याचा आळा बसेल. पण बऱ्याचशा महिलांमध्ये जनरलमध्ये अवेअरनेस नाही आहे. तर या संदर्भात आपण संस्थेमार्फत, कॉलेजमार्फत महाविद्यालयीन मुलींसाठी किंवा जनरल ज्या काही महिला आहेत, गृहिणी आहेत, त्यांच्यासाठी आपण एक 10 दिवसाचा वर्कशॉप या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या वर्कशॉपमध्ये सायबर क्राईम कशा पद्धतीने केला जातो किंवा याच्यामध्ये आपण कसा आपला बचाव करू शकतो, जेणेकरून आपण जे OTPच्या माध्यमातून किंवा जे आपले अकाउंट हॅक होतात तर ते कसे टाळायचे, तर त्या संदर्भातला आपण काही व्हिडिओ कंटेंट आपण या ठिकाणी डिझाईन केले आहे. आणि ह्या 10 मॉडेलमध्ये प्रत्येक दिवसाला एक मॉडेल आपण विद्यार्थी आणि महिलांना हे त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. आणि हे ऑनलाईन असणार आहे किंवा ऑफलाईन दोघं मॉडेलमध्ये आपण उपलब्ध केलेले आहे. तर आपले जे प्रशिक्षणाचे ठिकाण आहे हे दोन ठिकाणी आपले सेंटर आहे, जे म्हणजे भडगाव रोडचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.